नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 24, माफ करा, 4 सप्टेंबर 2025. पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, MPSC, UPSC तसेच इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या चालू घडामोडीवाला टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करून ग्रुप चॅनल जॉईन करायचं आहे आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आजचा दिनविशेष आहे. आज आहे दिनांक 4 सप्टेंबर, जागतिक वन्यजीव दिन. हा आजचा दिनविशेष आहे आणि आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, प्रश्न पहिला, नुकतेच 2025 मध्ये T20 क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेल्या ऑस्ट्रेलियाचा खेळाडू कोणता आहे किंवा त्या खेळाडूचे नाव काय आहे? तर त्या खेळाडूचे नाव आहे मिचेल स्टार्क. ठीक आहे, मिचेल स्टार्क, पर्याय क्रमांक 2. बघा, या ठिकाणी आपण 2025 मध्ये निवृत्त झालेले कोणकोणत्या देशाचे कोणकोणते क्रिकेटचे खेळाडू आहेत ते एकदा बघूया. बघा, मार्टिन गॅप्टिल हा सर्व फॉर्मॅटमधून निवृत्त झालेला आहे. तमीम इक्बाल हा सुद्धा सगळे म्हणजे वेगवेगळ्या कसोटी क्रिकेट असो, वन डे असो, काय असेल, सगळीकडून म्हणजे सगळ्या क्रिकेटमधून निवृत्ती. तर भारताचा वरुण अरोन यांना सुद्धा सगळीकडून निवृत्ती घेतली. पाकिस्तानचा शापूर इद्रास 2025 मध्ये निवृत्त झाला. वृद्धिमान साहा हा सुद्धा निवृत्त झाला. द्रिमुत करुणारत्ने श्रीलंकेचा हा सुद्धा निवृत्त झाला. इंग्लंडचा मार्क्स स्टायनिस, मुजिफ्फर रहीम, हा मार्क स्टायनिस हा फक्त एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्त झाला. तसंच मुशफिकुर रहीम सुद्धा एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्त झाला. भारताचा रोहित शर्मा कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झाला. विराट कोहली सुद्धा कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झाला. त्यानंतर हेन्नी क्लासेन्स हा सगळीकडून म्हणजे सगळ्या फॉर्मॅटमधून क्रिकेटच्या निवृत्त झाला. तर भारताचा पियुष चावला हा सुद्धा सगळ्या फॉर्मॅटमधून म्हणजे क्रिकेटमधूनच निवृत्त झाला. निकोलस पुरन हा सुद्धा निवृत्त झाला सगळीकडून. एंजेलो मॅथ्यूज हा कसोटी क्रिकेटमधून निवृत्त झाला. स्टीव्ह स्मिथ हा एक दिवसीय क्रिकेटमधून म्हणजे वन डे क्रिकेटमधून, तसंच ग्लेन मॅक्सवेल हा सुद्धा वन डे क्रिकेटमधून निवृत्त झाला. आंद्रे रसेल हा सगळीकडून निवृत्त झाला. तर चेतेश्वर पुजारा हा सुद्धा सगळ्या क्रिकेटमधून निवृत्त झाला. तर मिचेल स्टार्क, ज्याचा आपण आत्ताच प्रश्न बघितला, हा लेटेस्टमध्ये आंतरराष्ट्रीय T20मधून निवृत्त झालेला आहे. ठीक आहे. तर बघा, भारताचे खेळाडू वरुण अरोन, रोहित शर्मा, विराट कोहली आणि चेतेश्वर पुजारा आणि पियुष चावला हे निवृत्त झालेले आहेत. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा, प्रश्न क्रमांक 2. फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा हे कोणत्या देशातील सामाजिक कार्यकर्ते आहेत, ज्यांना 2025 मध्ये 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला? तर हे आहे फिलिपिन्स, पर्याय क्रमांक 1 या देशाचे नागरिक. बघा, सामाजिक कार्यकर्ते आहेत. 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार. या बात. ओके. एज्युकेट गर्ल्स या भारतीय संस्थेला 2025चा 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला. ही संस्था पुरस्कार मिळवणारी पहिली भारतीय संस्था बनली आहे, त्यामुळे ही खूप महत्वाची आहे. तर एकूण तीन जणांना हा पुरस्कार मिळाला. आणखी कोण आहे? एक तर एज्युकेट गर्ल्स, जिनं ग्रामीण मुलींच्या शिक्षणासाठी भारतामध्ये काम केलेले किंवा जी भारतीय संस्था आहे ती तर आपण बघितलीच. शाहिना अली या व्यक्तीला सुद्धा पर्यावरण रक्षणाच्या कार्यासाठी, ज्या मालदीवच्या आहेत, यांना सुद्धा 67वा रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेला आहे. तर आता जे आपण बघितलं फिलिपिन्सचे फ्लेवियानो अँटोनियो एल विलानुएवा असं यांचं नाव आहे. यांना सामाजिक योगदानासाठी फिलिपिन्स पुरस्कार मिळालेला, सॉरी, फिलिपिन्स देशाचे ते आहेत, त्यांना रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेला आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 3. 41व्या Indian Association of Tour Operators यांची वार्षिक परिषद 2025चे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. बघा, प्रश्न क्रमांक 4. शांघाय सहकार्य संघटना शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या चीनी शहरात करण्यात आले होते? तर हे करण्यात आले होते टियानजिन या शहरामध्ये.
बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5. अलास्का येथे होणाऱ्या युद्ध अभ्यास 2025 मध्ये सहभागी होणारा भारतीय लष्कराचा कोणता रेजिमेंट आहे? तर हा आहे मद्रास रेजिमेंट. पर्याय क्रमांक 3 असं या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक 6, ओनम हा सण प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात साजरा होतो? बघा हा प्रश्न विचारला गेलेला आहे बऱ्याच ठिकाणी, सणाचा प्रश्न आहे. तर हा सण केरळ या राज्यात साजरा होतो. बघा प्रश्न क्रमांक 7, भारत सरकारने आदिवासी भाषांसाठी सुरू केलेल्या AI आधारित भाषांतर मॉडेलचे नाव काय आहे? तर याचं नाव आहे आदिवाणी. पर्याय क्रमांक 4. बघा AI संबंधी काही मुद्दे आपण बघूया. रिलायन्स AI chat बॉक्सचं नाव आहे हनुमान. ग्रामीण भागासाठी AI chat boot जुगलबंदी ही मायक्रोसॉफ्टनं बनवलेली आहे. तर जनरेटिव्ह AI platform Topaz हे इन्फोसिसनं बनवलेले आहे. रशियाचा AI chat box आहे, त्याला गिगा चॅट म्हणतात. तर गुगलचा AI chat जो चॅट बॉक्स आहे त्याला बार्ड म्हणतात. ठीक आहे. बघा जगातील पहिले AI restaurant Dubai या ठिकाणी. देशातील पहिला AI युक्त जिल्हा सिंधुदुर्ग, हे महत्वाचं आहे. AI सह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळसी, दापोली तालुका, जिल्हा रत्नागिरी, राज्य महाराष्ट्र. भारतातील पहिली AI संचलित अंगणवाडी महाराष्ट्र नागपूर या ठिकाणी. आदिवासी भागातील भारतातील पहिले AI शक्तिशाली भाषांतर मॉडेल आदिवानी, जे आपण आत्ताच बघितला. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडं. बघा प्रश्न क्रमांक 8, राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक 2024 मध्ये प्रथम राज्य कोणते? तर महाराष्ट्र असं याचं उत्तर आहे. स्टेट एनर्जी एफिशियन्सी इंडेक्स 2024. ठीक आहे, इंडेक्स आपण बघूया एकदा. निर्देशांक आणि भारत किंवा इंडेक्स आणि इंडिया. तर भारताच्या रँकिंग एकदा त्याच्यावर नजर टाकू. WEF जागतिक लिंगभेद निर्देशांकामध्ये भारताचं स्थान आहे 131वं. FDI प्राप्त म्हणजे थेट परदेशी गुंतवणुकीमध्ये भारत आहे 15वा. ऊर्जा संक्रमण निर्देशांकामध्ये भारत आहे 71वा. शाश्वत विकास उद्दिष्टांची क्रमवारी याच्यामध्ये भारत आहे 99वा. जागतिक शांतता निर्देशांक 115.
जागतिक दहशतवाद निर्देशांक 14, डिजिटलीकरण निर्देशांक 2024मध्ये भारत आहे तिसरा. हुरुन ग्लोबल युनिकॉर्न निर्देशांक यामध्ये भारत आहे तिसरा. फिफा फुटबॉल कर्मचारीमध्ये भारत आहे 133वा. हेनली पासपोर्ट इंडेक्समध्ये भारत आहे 77वा आणि जागतिक स्पर्धात्मक निर्देशांकामध्ये भारत आहे 41वा. तर हा चार्ट खूप महत्त्वाचा वाटल्यास याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 9. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी भारतातील पहिल्या टेम्पर्ड ग्लास मोबाईल उपकरणाच्या उत्पादन सुविधेचे उद्घाटन कोठे केले? तर हे केले नोएडा या ठिकाणी. कुणी केले? तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी. तर हे दोन्ही प्रश्न यातून कव्हर होतात. बघूया पुढचा प्रश्न. हा काही मुद्दे बघूया. RBI कडून नॉन बँकिंग वित्तीय कंपनी म्हणजेच NBFC परवाना मिळवणारी पहिली भारतीय ई कॉमर्स कंपनी ठरलेली आहे फ्लिपकार्ट. भारतातील पहिले ई कचरा इको पार्क दिल्ली या ठिकाणी. भारतातील पहिले लाकडी गुरुद्वारा श्री नानक निवास पंजाब. भारतातील पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प मध्य प्रदेश. भारतातील भीम UPI ॲपचा स्वीकार करणारा पहिला कॅरिबियन देश त्रिनिदाद आणि टोबॅगो. क्रूज भारत मिशनला पाठिंबा देणारे पहिले राज्य गुजरात. देशातील पहिले डिजिटल नोमॅड व्हिलेजचे उद्घाटन याकतेन, सिक्कीम राज्य. भारतातील पहिले स्मार्ट इंटेलिजंट व्हिलेज सातनवरी. भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा प्रयोग राजस्थान. आणि भारतातील पहिल्या टेम्पर्ड ग्लास मोबाईल उपकरणाच्या उत्पादन सुविधेचे उद्घाटन कुठे झाले? नोएडा. ठीक आहे, तर हे मुद्दे सगळे खूप महत्त्वाचे आहेत, त्याचा वाटल्यास स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. ठीक आहे, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 10. मुंबई ते कोकण जाणाऱ्या नवीन रोरो फेरीच्या जहाजाचे नाव काय आहे? तर या जहाजाचे नाव आहे M2M princess. बघा, मुंबई ते कोकण रोरो फेरी सेवा दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून सुरू होणार होती, पण ती काही होऊ शकली नाही, पुढे ढकलली. प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे ती पुढे ढकलली. मुंबई ते कोकणला जोडणारी किंवा जाणारी ही रोरो सेवा आहे. जहाजाचे नाव M2M princess आत्ताच आपण बघितलं. क्षमता किती आहे? तर 656 प्रवासी, 50 चारचाकी वाहने म्हणजे कार आणि 30 दुचाकी म्हणजे बाईक्स याच्यामधून नेऊ शकतो. रोरो म्हणजे काय? रोल ऑन रोल ऑफ. ठीक आहे. प्रारंभस्थळ मुंबईचा भाऊचा धक्का.
प्रिन्सेस डॉक हे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग पर्यंत जाणार आहे. प्रवासाचा वेळ किती आहे? 10 ते 12 तासावरून फक्त 3 ते 5.5 तासापर्यंत कमी होईल. तर वेग किती आहे? 25 नॉट्स. हे दक्षिण आशियातील सर्वात वेगवान रोरो फेरी आहे. तिकीट आहे 2500 ते 9000 आणि ही सेवा मुंबई मांडवा म्हणजेच अलिबागच्या यशस्वी रोरो सेवेनंतर महाराष्ट्रातील दुसरी अशी सेवा आहे. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11. 1 सप्टेंबर 2025 रोजी अफगाणिस्तानात झालेल्या भूकंपाची तीव्रता किती होती? तर याची तीव्रता होती 6.0 रिश्टर स्केल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12. अफगाणिस्तानचे सध्याचे पंतप्रधान कोण आहे? तर हे आहेत हसन अखुंद. पर्याय क्रमांक 2, हसन अखुंद. बघा, अफगाणिस्तान सध्या चर्चेचा मुद्दा आहे, कारण भूकंप त्या ठिकाणी झाला 3 दिवसापूर्वीच. तर दिनांक 1 सप्टेंबर 2025ला भूकंप झाला. भूकंपाची तीव्रता होती रिश्टर स्केलवर 6.0, म्हणजे रिश्टर स्केल हे भूकंप मोजण्याचं एक एकक आहे. तर 6 रिश्टर स्केल एवढा भूकंप होता, म्हणजे खूप मोठा भूकंप होता. केंद्रबिंदू होता जलालाबाद जवळ. मृत्यू यामध्ये 1400हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. राजधानी आहे अफगाणिस्तानची काबूल. इथला प्रमुख धर्म आहे इस्लाम. 99% इथे इस्लाम धर्माचेच लोक राहतात आणि यांचं चलन आहे अफगाणी आणि पंतप्रधान आहे हसन अखुंद. त्यामुळे अफगाणिस्तानबद्दल कसाही प्रश्न आला तर हे तुम्ही लक्षात ठेवा. बघा, प्रश्न क्रमांक 13, 2025 मध्ये महिला वनडे विश्वचषकाचे आयोजन कोणत्या देशांमध्ये होत आहे? तर याचं उत्तर आहे भारत आणि श्रीलंका. थोडासा टेक्निकल इश्यू आला होता, आवाज गेला होता. ICC महिला एकदिवसीय विश्वचषक 2025 आवृत्ती आहे 13वी. आयोजन केलेले आहे भारत आणि श्रीलंकामध्ये. दिनांक 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबरमध्ये ही स्पर्धा होणार आहे. याचे सामने कुठे कुठे होणार आहे? गुवाहाटी, इंदूर, नवी मुंबई, विशाखापट्टणम, भारत या देशातली ही ठिकाणं आहे. तर कोलंबो श्रीलंका.
म्हणजे श्रीलंकेमध्ये फक्त कोलंबो या ठिकाणी. बक्षीस यावर्षी आहे सुमारे 39.55 कोटी, म्हणजे जवळपास 40 कोटी, 39.5 कोटी किंवा 40 कोटी आपण म्हणू. स्पर्धेच्या इतिहासातली सर्वात मोठी ही रक्कम आहे आणि एकूण 8 संघ या स्पर्धेमध्ये खेळणार आहे, म्हणजे 8 देश खेळणार आहे. कोणकोणते? Bharat, Sri Lanka of course, Australia, England, New Zealand, दक्षिण आफ्रिका, बांगलादेश आणि पाकिस्तान सुद्धा. आणि याचा महत्त्वाचा पॉईंट काय आहे, तर महिला क्रिकेटला पुरुष क्रिकेटच्या बरोबरीने आणण्यासाठी बक्षीस रकमेत मोठी वाढ केलेली आहे. ठीक आहे. 14वा प्रश्न, 2025 मधील मिस टीन इंटरनॅशनल स्पर्धेचा विजेती कोण ठरली? बघा, काझिया लिझमेझो, Elizabeth Gomes, Lorena Ruiz, Maria Garcia. याच्यामधून पर्याय क्रमांक सी लोरेना रुईज ही या स्पर्धेची विजेती ठरली. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 15, कारखान्यांमध्ये आणि उत्पादन क्षेत्रात लोकांना सर्वाधिक रोजगार देणारे प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते आहे? तर हे राज्य आहे तामिळनाडू. तर हे होते आजचे प्रश्न. जर तुम्ही अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि आजचा व्हिडिओ खरं तर खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे तुर्तास इथे थांबू. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.